नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. आमचे मुंबई प्रतिनिधी महेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, चर्मोद्योग कामगार सेना व युवा सेना यांच्या संयुक्त विद्यमानाने 41 वर्षाची परंपरा कायम राखत यंदाच्या वर्षी देखील श्री मयूर चंद्रकांत कांबळे यांच्याद्वारे आषाढी एकादशीनिमित्त वडाळा येथील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या श्री विठ्ठल मंदिर येथे मोफत नेत्र चिकित्सा शिबिर व विठ्ठल भक्तांना प्रसादाच्या लाडूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास खासदार श्री अरविंद सावंत, खासदार श्री अनिल देसाई, माजी खासदार श्री विनायक राऊत, विभाग प्रमुख श्री महेश सावंत, विभाग संघटिका सौ श्रद्धा जाधव, श्री पवन जाधव, सौ माधुरी मांजरेकर, श्री महेश यादव, श्री भटू आहिरे, सौ सीमा लोकरे, श्री विनोद सातपुते, श्री विठ्ठल मोरे, श्री रुपेश कांबळे, श्री अशोक बागडे यांच्यासह असंख्य निष्ठावंत शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विठ्ठल भक्त उपस्थित होते. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.